नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन आजपासून नागपुरात सुरू झालं. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारनं आज 75,286 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडल्या. अधिवेशनाचा कालावधी वाढवून देण्याची मागणी CONGRESS चे नाना पटोले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी केली. आचारसंहितेमुळे हे अधिवेशन अल्पकालीन आहे, मात्र हा कालावधी पुढच्या अधिवेशनात भरून काढू अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वंदे मातरम हे गीत आपली ऊर्जा आणि प्रेरणा बनावं, देश आत्मनिर्भर बनावा आणि 2047मध्ये विकसित भारताचं स्वप्न पूर्ण व्हावं या स्वप्नाचा पुनरुच्चार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत केला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभेत वंदे मातरम गीतावरच्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. गोव्यात एका क्लबमध्ये लागलेल्या आगीमध्ये 25 जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी पोलिसांनी आज 4 जणांना अटक केली. यात अर्पोरा नाईट क्लबच्या महाव्यवस्थापकाचा समावेश आहे. या क्लबला व्यापार परवाना दिल्याप्रकरणी अर्पोरा नाववा ग्रामपंचायतीच्या सरपंचालाही ताब्यात घेतलं आहे. नक्षली संघटनेच्या केंद्रीय कमिटीचा सदस्य रामधर माज्जी याच्यासह 12 नक्षलवाद्यांनी छत्तीसगड पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. MAHARASHTRA, मध्य प्रदेश, छत्तीसगड विभागातल्या नक्षली चळवळीला यामुळे मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रामाधर माज्जी याच्यावर 1 कोटीचं इनाम होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 610 अंकांची घसरण झाली आणि तो 85,103 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 226 अंकांची घसरण नोंदवत 25,961 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.